ऑपरेशन सिंदूर नंतर pakistan भीतीच्या छायेत आहे आणि त्यामुळे पाककडून सतत हल्ला करण्याचा प्रयत्न केला जातोय. जम्मू फ्रंटियरच्या सांबा सेक्टरमध्ये मोठ्या संख्येनं दहशतवादी गटानं घुसायचा प्रयत्न केला होता, जो भारतीय लष्करानं हाणून पाडलाय. बघूया त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
भारतीय जवानांनी पाकड्यांचे नापाक इरादे कसे उद्ध्वस्त केले तोच हा पुरावा आहे. दहशतवाद्यांनी अंधाराचा फायदा घेत जम्मू काश्मीरमधील सांबा सेक्टरमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी सीमा सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये जोरदार चकमक झाली. त्यानंतर अचूक लक्ष्यभेद करत 7 दहशतवाद्यांचा खात्मा केला. यावेळी पाकिस्तानच्या धानदार पोस्टचं मोठं नुकसान झालंय.
हे वरिष्ठ सैन्य अधिकारी, वरिष्ठ वायुसैनिक अधिकारी, वरिष्ठ नौसैनिक अधिकारी आणि एक वरिष्ठ सेनाध्यक्ष त्यांचे जे आहे हे लोक करतात आहे. त्यांच्या सैन्य मुख्यालयावरती आपण हल्ला नाही केला अजूनपर्यंत, अजूनही केलेला आहे. पण जर जरूरत पडली आणि त्यांनी जर काही धमकी वगैरे दिली, मग भारत काय करेल हे त्यांना माहीत असलं पाहिजे. pakistan भारताच्या विरुद्ध काम करणारे आतंकवाद्यांना हा प्रशिक्षण देतोय, मदत करतोय, पण तो मान्य करत नाही आहे. आणि ह्याकरता भारताने ऑपरेशन सिंदूर केलंय आणि अजून हे पुढे चालत राहील.
एकीकडे pakistan दहशतवाद्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य भारतीयांचा बळी गेलाय, तर दुसरीकडे पाकचे जवान जम्मू काश्मीरमधील नियंत्रण रेषेवर शस्त्रसंधीचं उल्लंघन करतात. कुपवाडा, पुंछ, बारामुल्ला आणि उरी भागात पाकिस्तानी जवानांकडून गोळीबार सुरू आहे. भारतीय जवानांकडून पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर दिलं जात आहे. पुंछ परिसरामधील पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या गोळीबाराचा पुरावा सीसीटीव्हीच्या माध्यमातून समोर आलाय. सीमा परिसरात राहणाऱ्या भारतीय नागरिकांच्या घरांना लक्ष्य केल्याचं उघड झालंय.
हमारे लश्करी स्थानों पे हमला करना, एयरफील्ड्स पे हमला करना, हमारे शहरों पे हमला करना, यानी युद्ध नीति को उन्होंने खिड़की से बाहर फेंक दिया. कोई भी युद्ध में नीति बताती है कि तुम सिविलियन, आम जनता पे हमला नहीं बोलना चाहिए. आपस लश्कर से लश्कर लड़ाई होती है, इन्होंने वो उसका उल्लंघन किया, ऐसे मैं कहूंगा.
पाकड्यांनी पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला करत 26 भारतीयांचा बळी घेतला. त्यामुळे भारतानं आक्रमक भूमिका घेत जशास तसं उत्तर देण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवलं. भारतीय सैन्यानं पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचे 9 तळ नेस्तनाबूत केले. मात्र यानंतरही pakistan सुधारण्याचं नाव काही घेत नाहीये. सीमेवर पाक लष्कर आणि दहशतवाद्यांकडून आगळीक सुरूच आहे. त्यामुळे आता पाकिस्तानला जन्माची अद्दल घडवण्याची वेळ आली आहे. Bureau report, Pudhari news.